मुकुंदनगरमध्ये युवकाचा खून, CCTV फुटेजमुळे हत्येचा उलगडा, मित्रानेच केला जीवघेणा हल्ला. अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर भागात 18 वर्षीय जिशान खान या युवकाचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही हत्या त्याच्या मित्रानेच केल्याचे समोर आले आहे. चेष्टा मस्करीतून सुरू झालेला वाद इतक्या टोकाला गेला की मित्राने धारदार कैचीनं जिशानवर प्राणघातक हल्ला केला. घटनेचा उलगडा CCTV फुटेजमुळे झाला. मेडिकल दुकानात घडलेल्या घटनेचे चित्रण CCTVत कैद झाले असून त्यात वाद आणि हल्ल्याचे स्पष्ट दृश्य दिसत आहे. या फुटेजच्या आधारे पोलिसांनी तपासाची दिशा ठरवली आहे. जखमी जिशानला तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैर आणि भिंगार कॅम्प पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. सध्या आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. CCTV फुटेजमुळे या प्रकरणाचा तपास सोपा होईल अशी अपेक्षा असून या घटनेने मुकुंदनगर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.